नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे बघा झणझणीत हिरवी मिरची आणि कांद्याचा ठेचा. ही बघा, बघू शकता तुम्ही किती मस्त झाली आहे बघा. कांद्याचा ठेचा आपला खूप छान झाला आहे आणि तो कांद्याचा ठेचा आपण ह्या भाकरीसोबत खायचा आहे. बघा, मी ज्वारीची भाकरी इथे गरमागरम ज्वारीची भाकरी केलेली आहे, त्यासोबत आपल्याला खायचा आहे. चला तर मग ही रेसिपी मी कशी बनवली ते आपण पाहूयात. नमस्कार, आज बघा तुम्हाला मी इथे झणझणीत हिरवी मिरची आणि कांद्याचा ठेचा करून दाखवणार आहे. त्यासाठी बघा साहित्य काय काय घेतले तुम्हाला दाखवते. मिरच्या घेतल्या तिथे नऊ ते दहा आणि ह्या तिखट थोड्याशा मिरच्या आहेत. लसणीच्या पाकळ्या घेतल्यात पंधरा सोळा अशा पाकळ्या आहेत लसणीच्या, सोलून घेतल्यात. जिरं घेतलंय मी एक चमचा. इथे कांदा मध्यम आकाराचा घेतलाय. शेंगदाणे घेतलेत मी अर्धी वाटी आणि कोथिंबीर घेतली इथे. तेल घेतलं इथे मी तीन ते चार चमचे आणि मीठ घेतलंय, चवीनुसार मीठ घेणार आहे मी. हे पहा, गॅसवरती मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. आता सर्वात प्रथम आपण इथे कोरडेच आपण न तेल घालता कोरडेच आपण शेंगदाणे अर्धा वाटी भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपण भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, ते आपण भाजून घेऊया. हे पहा, आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता मी या प्लेटमध्ये काढून घेते. आता आपण त्याच तव्यामध्ये तेल न घालता मिरच्या पण भाजून घ्यायच्या आहेत. हे बघा, मिरच्या जर तुम्हाला तिखट नाही आवडत असेल तर थोड्या तिखट आणि थोड्या बिना तिखटच्या पण वापरल्यात तरी चालतील, किंवा नुसत्या बिन तिखटाचं पण थोडंसं वापरलं तरी चालेल, कारण कोण तिखट जास्त खात नाही ना. पण ठेचा म्हटल्यावर कसं तिखट जरा ठेचा असला की बरं लागतो तो. मिरच्या टाकल्यानंतर आपण एक मिनिटाने लगेच लसूण पण टाकायचा आहे आणि तो पण त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. हे बघा, हे पहा, थोडेसे असे लसूण आणि मिरचीवरती डाग पडत आले की आपण गॅस बंद करायचा आहे आणि काढून घ्यायचं आहे प्लेटमध्ये. हे बघा, आता आपण मिरची, लसूण आणि शेंगदाणे थोडे थंड झाले की मिक्सरला लावायचे. मी मिक्सरवरती करणार आहे कारण माझ्याकडे तेवढा मोठा खलबत्ता नाही आहे, त्यामुळे मी मिक्सरवर करणार आहे. हे पहा, शेंगदाणे थंड झालेत. आता मी सालीसकटच शेंगदाणे वाटून घेणार आहे. हे पहा, शेंगदाणे मी बारीक करून घेतलेत. आता याच्यामध्ये काढून घेते. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरच्या आणि लसूण पण वाटून घेणार आहे.
हे पहा, आपली लसूण आणि मिरची पण अशी वाटून झालेली. मग अशी तुम्हाला सांगायला विसर, मी पाणी न टाकता वाटलेलं आहे हा हे. आणि असं हे बघा, असंच टेक्स्चर ठेवायचं. हे बघा, हे बघा, ती परफेक्ट वाटलं आहे मी. आता मी इथे मगाचा मीडियम कांदा होता तो कापून घेते. हे पहा, कांदा मी असा जास्त बारीकही नाही कापणार आणि जास्त जाडही कापणार नाहीये. हा पहा, कांदा आपण असा भाजीला कसा आपण चिरतो कांदा तसा चिरायचा आहे, म्हणजे जास्त आडवा चिरायचा नाही आपण. हे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, असं चिरायचा आहे कांदा. हे पहा, त्याच तव्यामध्ये त-, तवा मी इथे गरम करत ठेवलाय परत त्याच तव्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. हे बघा, तेल तापल्यानंतर आपण जिरं टाकायचं आहे त्यामध्ये. जिरं थोडं तडतडल्यावर आपण त्यामध्ये कापलेला कांदा घालूया. मगाशी कापला होता तो कांदा चांगला आपण असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. हे पहा, कांदा जरासा असा गुलसर कलर झाला गुलाबी काय आपण त्यामध्ये बघा हे मगाशी ठेचा करून ठेवला होता लसूण आणि मिरची, ती टाकून घ्यायची आहे त्यामध्ये. आता आपण हे जरा परतून घ्यायचं आहे थोडा वेळ. आता त्यामध्ये आपण हा शेंगदाण्याचा कूट करून ठेवलेला तोही घालायचा आहे. हे पहा, दोन ते तीन मिनिटं चांगलं शिजवायला द्यायचं आहे लो टू मीडियम गॅसवरती. आता आपण त्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि परत एकदा असं मिक्स करायचं आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स करायचं आहे बघा. आता आपण गॅस बंद करूया. हा पहा, आपला झणझणीत हिरव्या मिरची आणि कांद्याचा ठेचा तयार झालेला आहे. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.